तर गणपती बाप्पा येणार आहे आणि गणपती बाप्पासाठी 10 दिवस वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला modak बनवायचे असते. modak हे पण गणपतीच्या आवडीचे असायला पाहिजे आणि आपल्यासुद्धा आवडीचे असायला पाहिजे, म्हणून मी आज modak बनवत आहेत. हे तळणीचे modak आहे आणि हे मस्तपैकी कुरकुरीत पण लागते थोडेसे आणि मस्त गोड गोड असे हे modak लागते. आणि मी हे modak दर चतुर्थीला वगैरे बनवतच असते घरी, त्यामुळे आज रेसिपी शूट करायची म्हटलं म्हणून मी या रेसिपीपासून मी स्टार्ट करत आहे मोदकांची रेसिपी बनवायला. तर इथे मी साधारण 1 ते 1.5 वाटी कणिक घेतलेली आहे, गव्हाचा आटा, तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकून मी हा मस्तपैकी म्हणजे खूप सैल नाही असा मी गोळा हा भिजवून घेतलेला आहे आणि साधारण 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून दिला रेस्ट करण्यासाठी. त्यानंतर मी यावर तेल टाकून थोडासा आणखी मळून घेतला, सॉफ्ट बनवून घेतला, म्हणजे आपल्या हाताला ते कणिक चिपकायला नाही पाहिजे यासाठी मी व्यवस्थित असा तो मळून घेतल्यानंतर आणि छोटे छोटे त्याचे गोळे बनवून साईडला ठेवून घेतले. तर तुम्ही 21 modak बनवण्याच्या हिशोबाने ही कणिक भिजवू शकता आणि 21 modak बनवायचे आहे तर 21 असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आणि आपण जर पात्या बनवून घेतल्या तरी चालते याच्या. जर आपल्याला अशा पद्धतीने हाताने याची पाती बनवता येत असेल तर आपण तुरंत बनवू शकतो, पण जर अशी तुम्हाला हाताने नसेल बनवता येत तर तुम्ही पोळपाट बेलननी लाटून छोट्या छोट्या पाती बनवून ठेवू शकता. मी मस्तपैकी याला मस्त छान सुरेख अशा कळ्या पडायला पाहिजे त्यासाठी मी अशा याला फोल्ड करून घेतलेल्या आहे या पातीला आणि यामध्ये मी गूळ भरलेला आहे. सिंपल सारण भरायचं आहे यामध्ये, अजिबात यामध्ये खोबरं किस वगैरे भरलेलं नाही आहे मी, तर फक्त गूळ भरलेला आहे. या जागी तुम्ही साखर किंवा खोबरा किस मिक्स करूनसुद्धा तुमच्या मनाने तुम्ही स्टफिंग भरू शकता. आणि मस्तपैकी याची पॅकिंग करून घ्यायची आहे की ते तेलामध्ये टाकल्यानंतर फुटायला नाही पाहिजे, यासाठी आपण व्यवस्थित असे पॅक करायला पाहिजे. अशाच पद्धतीने मी दुसरा मोदकसुद्धा पॅक करून घेत आहे आणि हे modak माझ्या मुलाला मला खूप आवडते, मस्त लागतात हे modak गोड गोड असे आणि बनवायला पण सोपे आहे, झटपट आहे आणि गूळ कणिक हे साहित्य आपल्या घरी नेहमीच असते, त्यामुळे आपण हे modak केव्हाही बनवू शकतो. तर हे modak मी अशा पद्धतीने भरून काही modak बनवून तयार केलेले आहेत आणि याला सुंदर अशा कळ्यासुद्धा थोड्या थोड्या पडलेल्या आहे, खूप जास्त नाही पण थोडा थोडा पडलेल्या आहे आणि अशाच या पद्धतीच्या पडतात याला कळ्या. अशा पद्धतीने मी हे modak बनवून तयार करून घेतलेले आहे आणि तेल गरम करायला ठेवलं आणि तेलामध्ये हे modak तळून घ्यायचे आहे. आणि हे modak आपल्याला हाय फ्लेमवर, मीडियम टू हाय फ्लेमवरच तळायचे आहे, कारण लवकर लवकर तळल्या गेले पाहिजे, नाहीतर त्याला थोडीशी जरी गॅप मिळाली तर त्यातून गुळाचं जे पाणी होतं त्यामध्ये, तर ते गुळाचं पाणी बाहेर वाहायला लागते आणि आपलं तेल पूर्ण खराब करून टाकते. त्यामुळे लवकर लवकर तळायचे असतात, तर थोडंसं हाय फ्लेम करूनच हे modak तळून घ्यायचे आणि मस्तपैकी गोल्डन कलर आला की काढून घ्यायची लवकरच. बघू शकता तुम्ही तेल अजिबात खराब झालेलं नाही, कारण व्यवस्थित टायमिंगवर ते काढून घ्यायचे आहे आपल्याला modak आणि कच्चे पण नाही राहिले पाहिजे, यासाठी एकदमच लवकर नाही काढायचे. आता तुम्ही बघू शकता modak तयार आहे आणि मस्तपैकी हे modak मी चतुर्थीला किंवा गणपती बाप्पाच्या 10 दिवसात एक दिवसासाठी तरी हे modak बनवते आणि खूप चवीला छान लागते. हे modak छोट्या मुलांनाही खूप आवडते. तुम्ही पण नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली तेही नक्की कमेंट करून सांगा. यामध्ये मी रवा वगैरे टाकला, त्यामुळे तुम्ही बघू शकता मोदकाची जी पारी आहे वरची ती छान खुसखुशीत अशी झालेली आहे आणि आतमध्ये गुळाचं पाणी झालेलं आहे, त्यामुळे या मोदकाचा गोडावा काही वेगळाच असतो. तुम्ही नक्की करून बघा. डिस्क्रिप्शनमध्ये साहित्य आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.